बघा ही गाडीवर नाही लागित अजून बदगे धू लागल तू पण.
तिथंच थांबा बघा, येऊ नका.
बघा जाय रे गेला बारका भाऊ तिकडं हाय आमचा इथं नदी घराच्या जवळ.
दमानं न्या, मागून निसटायले.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो चला, तुम्हाला आज मी कशामुळे ब्लॉग बनवला आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आज आपला काढलेला आहे दसरा, त्याच्यामुळं तर चला आता मी तुम्हाला दाखवतो. आईन स्वाती काय करायला?
काय दसरा काढला, कपडे नाही ना धुवा.
कपडे काढायला तर बाहेर.
बघा इकडं, इकडं बघा एकदा. हा बदगे घेऊन बघा ही स्वाती कशी बदगे घेऊन जायला लागली. आणि धुतलंय पण काय धुना. आणि आमच्या इथं जवळच नदी आहे एक बारकी छोटीशी नदी, आणि नदीवर एकदम नंबर एक धुणं धुवा येत आहे.
गाडी इथं आणा म्हणलं तर.
आई तू काय करायली?
हे नाही साड्या ते धुवायला.
ती राहते पात्यातल्या
हा, धुवून आणावं लागतात सगळ्यात.
हा के.
दसरा म्हणजे सगळं धुवावं लागतंय, धुवल्याला बी धुवून धुवावं लागतंय.
तर आता आई सगळं धुवायला लागली धुणं, आणि काही धुवून पण आणलंय, बदगे ही धुवून आणले. तर चला मी आता तुम्हाला दाखवतो आणि साक्षी पण दाखवतो काय करायली काय नाही. तर चला आता नदीवर जायचंय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. धुणं धुवायला नदीवर जायचंय. हे बघा इथं बदगे टाकली. तर हे काय म्हणजे खाली हातरायचे बदगे आहेत आणि जी पांघरायची बदगे असते ती धुवून टाकले. काय करायली साक्षी? काय करायली साक्षी?
भाजी करायला.
करायली स्वयंपाक. इकडे बघा, साक्षी करते स्वयंपाक, स्वाती आणि आईनं धुवून धुतलंय आणि साक्षीनं केलं घरचं काम सगळं, आणि आई आणि स्वाती लागेल धुवायला का नाही?
हा.
हा कसं
मला बदगे ते उचलत नाहीत म्हणून धुवायला तो.
बोला येत आहे का
काय मला वज उचलू देऊ नका म्हणले तर.
कोण?
तुम्ही.
हो माय. मित्रांनो साक्षीचा शिजर झाल्यामुळं साक्षीला काही जास्त आई म्हणते वजं उचलू नको, त्याच्यामुळे साक्षीला म्हणली घरचंच काम कर. तर डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की सिजर झालंय, त्याच्यामुळं काही जास्त वजं उचलू नको, त्याच्यामुळं साक्षी घरीच बसली का नाही?
हा.
तसं आहे का?
हो.
तर चला आता तुम्हाला दाखवतो आता मी बाहेर धुतलेलं काय काय धुतलंय काय काय नाही. मित्रांनो बघा इथं पण धुतलंय, हे काही हे धुतलंय अजून. चला तुम्हाला दाखवतो.
बघा इथं वरी घातल्यात, रगी वाळू घातल्यात. ही 1 2 3, तर 3 रगी इथं पण वाळू घातल्यात. आताच बारका भाऊ आणि मी ह्याच्यावर चढलो शिडीवर आणि वरून घातले तो आलो. तर या आता तुम्हाला अजून दाखवतो.
एवढी गडबड.
चला बघा मित्रांनो, आपलं नवीन घर आणि घराच्या पुढे इथं आईने वाळू घातले. ही बघा बदगी वाळू घातलेत आणि स्लाब आता ठोकायला चालू केलाय. तर बघा मित्रांनो, सामान सगळं आणलेलं आहे आणि एक रूममध्ये अशा दांड्या उभ्या केल्यात आणि प्लेटी पण टाकल्यात वरी. तर आता 2-3 दिवसामध्ये सगळंच आपलं कंप्लीट होईल. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, तुमचं असंच प्रेम राहू द्या. सगळं ही बघा, सगळं सगळं म्हणजे सगळं सामान आणलेलं आहे त्यांनी. हे दांडे आणलेले, त्याच्या खाली दांडे आहेत, ही प्लेटी आहेत. घरात पण प्लेटी मरणाच्या म्हणजे लय म्हणत्या प्लेटी आहेत आणि सगळंच आहे. तर आणि मी इथली कालची खडी उचलून तुमच्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, मी तिथं टाकली खडी सगळी उचलून 2 दिवस. चला इकडे तुम्हाला दाखवतो ही जाई जोडी नवीन.
जावा लवकर.
हा
जेवण करा नुसतं, थांबा.
बघा ही गाडीवर नाही लागली तर अजून बदगे झोला तू पण.
तिथंच थांबा बघा, येऊ नका.
बघा जाय हे गेला बारका भाऊ तिकडं आहे आमचा तर नदी घराच्या जवळ.
दमाने न्या, मागून निसटायले.
तर आता गेले तर चला आता बघूया आपण बदगी. आता तेवढेच लास्ट बदगी राहिली होती. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला नदीवर धुवून धुवायला जायचंय, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आ
बाप्पाची डोंगरी घ्यायची का धुवाय?
नका आता.
धुवावं लागते ना.
काय करायचं उगाच हे का नाही नका म्हणलं ना, नका राहू दे.
बाजावरती हातरा
काय करायचं उगाच त्याला कोण वापरीत बी नाही, उगाच काय करायचंय. वापरीत असलं तर नको आई
सगळं बघितलंय तर नाही त्याच्यामध्ये.
बिगर काय माझं काय वापरत नाही काय नाही. चला आता साक्षीकड चला, थोडं साक्षीकडे बोलतो. रडायला दाखवा इकडं डोळ्यात पाणी दाखवा. बघा साक्षी रडायली मित्रांनो. साक्षी का रडायला लागली? आमचे वाघ का रडायला? वाघ बघा कशामुळे रडायला. अगं माई कांदा कांदा कापण्यामुळे रडायला लागली. मला वाटलं असं खरंच रडायली. रडू नको वाघा, रडू नका, रडू नका वाघा. साक्षी बघा रडायला लागली, कशामुळे रडायला लागली बघा बघा तुम्ही.
तर मित्रांनो, आज दसरा काढलाय, म्हणजे परवा दिवशी भांडी कवा परवा दिवशी धुतले, कवा असले तर घर बीर कवा
5 दिवस
5-3-4 दिवस झालं आपलं घर बीर सगळं धुलं, सगळे भांडे म्हणजे सगळे घर बीर पुसून घेतलं.
धुला.
तर आता ओके झालंय. तर पहिल्यासारखं साक्षीने सगळं करून टाकलंय. भांडे बिंडे जिथं जिथं होतं तिथं सगळं सामान लावून ठेवलं. आता फक्त आज धुणं धुवायचं होतं, म्हणून आम्ही ब्लॉग बनविला. आणि आज तुम्हाला तर दाखविलं काय काय धुतलंय काय काय नाही. आणि अजून पण बारका भाऊ गाडीवर घेऊन गेला बदगे बिदगे. आता आता ती ती बदगे दोन्ही उस्तर आहे, ही करते स्वयंपाक का नाही खायला रेडी होतंय.
अजून राहिलं तर हा. हो.
हा आणि रडाय मग काय झालंय तुम्हाला?
हो. ते कथा आहे कांदा.
लय तिखट आहे. रडू नका, रडू नका, प्रत्येकाला दुःख होत असतंय, रडू नका. तर साक्षी आमच्या रडायला गयात, माझ्या बी डोळ्याला थोडं थोडं पाणी येलंय साक्षीला रडायल्यामुळे.
बघा किती तिखट
ते का का तिकडं माझ्या बी डोळ्याला थोडं थोडं पाणी येलंय मित्रांनो. माझ्या पण मनामध्ये दुःख वाटायला लागले साक्षीचं.
काय.
रडू नको. तर चला, ब्लॉग कसा वाटला ही एकदा कमेंट करून नक्की सांगा. म्हण.
ब्लॉग कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तिकडे जायचं की वड्याला.
कुठं जायचंय ना?
हा.
लाईक करा
लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा,
आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
हो बघा साक्षी बाल, साक्षीला पाच झाले, सबस्क्राईब करा. तर एकदा कसा वाटला ब्लॉग एकदा नक्की सांगा मित्रांनो.
सबस्क्राईब.
आज सगळं सामान बिमान काढलं होतं. तर असेच आपले ब्लॉग आता कंटिन्यू तर काय येणार नाहीत, कारण की थोडं घराचं काम चालू असल्यामुळं मित्रांनो. तरी बी जेवढा प्रयत्न होतो तेवढा म्हणजे कसा पण ब्लॉग करून टाकतोय. जास्त काय म्हणजे असं तुम्हाला हे करायचं नाही. असा उभं आत्ता उभारल्या उभारल्या ब्लॉग काढला आणि म्हणलं टाकावं, कारण की सगळ्यांनी दाखवण्यासाठी काय.
हो.
तर चला बाय बाय, भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या ब्लॉगमध्ये जरा एकदा कमेंट करायची, लाईक करायची, शेअर करायचं आणि कसा आपला ब्लॉग वाटला ते पण सांगायचं. चला बाय बाय म्हण.
Bye bye.
Bye bye म्हण, बाय बाय असं आता.
Bye bye.
हां.